कितीही लवकर कामं आवरायचं म्हटलं ना तरी काही ना काही तर बाकीच असतं. तुमच्यासोबतही असं होतच असेल. तर मी देखील इथे सकाळी सगळी कामं आवरली होती, पण माझ्या लक्षात आलं की अरे भाजीपाला तर संपला आहे आणि इकडे वातावरण देखील खूप असं ढगाळ पावसाळी झालं होतं. तर म्हटलं चला भाजीपाला पण घेऊन येऊ आणि फेरफटका देखील होऊन जाईल, कारण ऊन जास्त नव्हतं. त्यानंतर मी इथे सगळा भाजीपाला घेऊन आले. थोड्या वेळाने दीदीच्या स्कूलमधून आणायचा देखील टाईम झाला होता, तिला देखील स्कूलमधून घेऊन आले. स्कूलमधून आल्यानंतर दीदीचा असा काही दंगा असतो बघा, तिने कसा झोका बांधला आहे तिच्या छोट्याशा एलिफंटसाठी. तर असं तिचं चालू होतं. त्यानंतर मी थोडीफार माझी कामं देखील करून घेतली, तिला खेळू देत राहिले. तेवढ्याच वेळामध्ये आपली कामं देखील होऊन जातात. त्यानंतर दुपारच्या वेळी थोडीशी झोप घेतली आणि दोघीही मस्त उठलो, फ्रेश झालो आणि चहा बनवायला घेतला. तर इकडे किचनमध्ये चहा पावडर आणि साखर संपली होती, ती डब्यांमध्ये भरून घेतली, कारण फावल्या वेळेत ही कामं केली म्हणजे एकदम घाईच्या वेळेस आपल्याला गडबड होत नाही. तर त्यामुळे जेव्हा रिकामी वेळ असतो त्यावेळेस ही अशी छोटी छोटी कामं असतात ती मी करून घेत असते. एकीकडे चहाची देखील तयारी मी केली होती. त्यानंतर अजून एक गोष्ट, हे बघा, हे तुम्हाला माहिती आहे का, हे गावावरून माझ्या सासू सासऱ्यांनी मागच्या वर्षी येताना ह्या तुरीच्या घुगऱ्या आणल्या होत्या. तुरीचे दाणे बोलतात ह्याला. हे तुरीचे दाणे शक्यतो मुंबईमध्ये तरी भेटत नाही, तर गावावरून अशा काही गोष्टी भेटतात त्या आपण जपून ठेवतो आणि मग त्याच आपल्याला नंतर उपयोगी पडतात. तर मी देखील हे मागच्या वर्षीचे दाणे जपून ठेवले होते आणि आता आता म्हटलं उन्हाळ्यामध्ये ह्याचं काही ना काही करूया. तर ह्याचं मी काय केलं हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला भेटेल. तोपर्यंत मी इकडे माझा चहा रेडी होता, चहा घेत आहे. तोपर्यंत बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Stay tune.